श्री स्वामी समर्थ महाराजांचा महिमा अगदी अपार आहे. आज आपण ऐकणार आहोत अशी एक गोष्ट जी मनाला स्पर्श करून जाईल. एक दिवस एक व्यक्ती श्री स्वामी समर्थांच्या दरबारात आला. त्याचे मन खूपच उदास व गोंधळलेले होते. दुःखाने ग्रासलेला होता. स्वामींनी त्याच्या मनाची अवस्था ओळखली आणि एकच वाक्य बोलले, बाळ, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. त्या दिवशीपासून त्याच्या आयुष्यात बदल झाला. त्याला नवी दिशा, नवी शक्ती आणि अढळ श्रद्धा मिळाली. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेमुळे असंख्य लोकांचा उद्धार झाला आहे. आपण फक्त त्यांच्यावर श्रद्धा ठेवावी आणि मनापासून प्रार्थना करावी. जर ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक द्या, कमेंटमध्ये जय जय स्वामी समर्थ लिहा आणि अशाच अजून भक्तिपर गोष्टींसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नव्या अनुभवास. जय जय स्वामी समर्थ.